नर्मदेश्वर मोहाडमल्ल शैक्षणिक मंडळ मोहाडी येथे ध्वजारोहण साजरे करण्यात आले. यावेळी मराठा विद्याप्रसारक संचालक प्रवीण नाना जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नीलम प्रकाश घुले तसेच Prakash Ghule sir, Bhode teacher, Wankhede teacher, Vaishnavi teacher, Gangurde, Gholap teacher आदी उपस्थित होते. तसेच गावकऱ्यांनी पण मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. मोहाडी गावातील ग्रामस्थ निखिल जाधव, लक्ष्मण जाधव, उत्तमराव जाधव, भास्कर जाधव, मुकुंद बापू जाधव, कुलकर्णी साहेब, एटी सेवन एन पी एस न्यूजचे महेश तिडके हे उपस्थित होते. Eighty seven N P S news प्रतिनिधी महेश तिडके, मोहाडी, नाशिक.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद. रिया अनिल तिडके.
May I
झांसी की रानी, मैं झांसी की रानी हूँ. मैं मेरी झांसी में दूंगी. जय हिंद. मोदी.
You give them a huge round of applause. They are from senior K G, only five year students. At this age, they have presented such a beautiful and energetic skit in front of you, as they have shown the unity among all the religions, and so we should also follow that, and we should be united always to make our India Akhanda Bharat. Thank you.